आपण आता व्हिडिओमध्ये बघतोय की याला तुम्ही कट केलं आहे, का याचं कारण काय की कट करण्याचं की आणि कशी करता याला कटिंग वगैरे कशी करता?
आता काही शेतकरी याला खालून कट करतात, इथून दोन फुटापासून करतात, काही तीन फुटापासून करतात. आता आपण छातीच्या हिशोबाने त्याला कट करायला लागलो, कारण बेडवर उभं राहिलं की आपल्या छातीपर्यंत हे तर आपण आता नालीत उभा आहे. आपल्याला याच्यात मुक्त कुक्कुटपालन करायचं असल्यामुळं आपण याला कंपाऊंड करणार आहे दहा फुटाचं, म्हणजे सात फुटाचं खाली जाळी मारणार आहे आणि त्याच्यावर दोन चार फुटाचं जी कोंबडीची ती जाळी भेटते वर मासे धरायची का ती असते एक बारीक, तर ती जाळी वर बांधून आपण दहा फूट पूर्ण याला हे एक अर्धा एकर क्षेत्राला कंपाऊंड करून याच्यात आपण खाली कोंबड्या सोडणार आहे. म्हणजे कोंबड्यामुळं काय होईल की याच्यातलं जे खाली पडलेला सुबाबळीचा पाला आणि पिवळा झालेला पाला किंवा मग आपण असंही याला कट करून खाली टाकू शकतो, आणि याच्यात वाढलेलं तण आणि ते शेजारीचं आपलं बैल इकडं आपल्याकडे जनावर असल्यामुळं आपण उकंडा केलेला आहे, त्या उकंड्यावर पण कोंबडी तिकडून हे असं कंपाऊंड केलं की त्या उकंड्यावर काही चरण. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावले. आता हे इथं दिसतंय तुम्हाला, हा लिंबाचं झाड आहे, की तिकडे हादगा आहे, तो हादगा आहे तिकडं, त्या तिकडं आंबा आहे, पेरू आहे, चिकू आहे आणि लिंबूनी आहे, पी आवळा आहे. तर ह्या विविध पलीकडून तिकडून शेवगा आहे. ह्या अशा प्रकारे आपण इथं झाडाची लागवड केल्यामुळं याच्यातून याच्यात खाली पडणारा याचा पा याचा जो पाला असतो किंवा आपण कट करून जो खाली टाकणार आहे ते सगळं त्या कोंबड्याला भेटल्यामुळं आपल्याला कोंबड्यापासून कोंबड्यावर जो जास्तीचा खर्च होणार आहे आपला, जो आपण त्याला खाद्य आणणार आहे बाहेरून, तर त्याच्यात पंचवीस तीस टक्के किंवा चाळीस पन्नास टक्क्यापर्यंतही बचत होऊ शकते.
खाद्य वगैरे. हं, हं.
आपण अजून ते सुरू केलेलं नाही, परंतु आता काही दिवसात आपण सुरू करणार आहे.
अ, तर मग ह्या व्हिडिओच्या संदर्भाने आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की अ, जोडधंदा करायला पाहिजे की नाही, कसं आहे?
आता काय व्हायला लागलं की पारंपरिक आपण जे पिकं घेतो, सोयाबीन, मका, हरभरा, काय झालं की आता याचे दर निश्चित नाही, त्याच्यामुळं शेतकरी हा आता परेशान झालेला आहे आणि बरेच शेतकरी आत्महत्येकडे वळतात. तर हे छोटे खाणी थो एक अर्धा एकर जरी जागा असली, मुक्त तुम्ही कुक्कुटपालन करू शकता. याच्यासारखं सुबावळ वगैरे लावून याची वरची जी कटिंग होईल ते आपण बकऱ्यासाठी वापरू शकतो किंवा मेंढीसारखं वापरू शकतो. बंदिस्त मेंढीपालन करू शकतो. आपण कोंबड्या केल्या तर कोंबड्यापासून अंडे विकता येते किंवा मग कोंबड्याचे पिले तयार करून पिल्याचा व्यवसाय करता येतो. म्हणजे हा एक जोड व्यवसाय म्हणून आपण याच्याकडं शेतकऱ्यांनी पाहायला पाहिजे.
म्हणजे हे तुम्ही प्रयोग तत्वावर करताय की कुठे तुम्ही बघितलं होतं हे की?
याच्या अगोदर माझ्याकडं तीस बकऱ्या होत्या, परंतु मध्ये तीन चार वर्षापूर्वी दुष्काळ पडला, माझ्याकडे खायला काही नव्हतं त्यांच्याकडे, कारण मी अगोदर लागवड नव्हती केली चाऱ्याची, त्याच्यामुळे मला ते विकावं लागल्या.
अच्छा. हं, हं.
मग ते लक्षात होतं माझ्या की आपण अगोदर चारा निर्माण करू आणि नंतर आपण काय शेळीपालन करायचं का मेंढीपालन करायचं हे ठरवू. तर माझं अगोदर शेळीपालनचा शेळीपालनचा प्लॅन होता, परंतु आता बऱ्याच ठिकाणी ऐकलं, काही मित्र आहे त्यांनी सांगितलं की शेळीपेक्षा मेंढी ही तुम्हाला जास्त उत्पन्न देऊ जाईल कमीत कमी वेळात. कारण बकरीचं पिल्लू जर विकायचं तर सहा महिने जाते आणि मेंढीचं अडीच ते तीन महिन्यातच ते तुम्हाला बकरीचे सहा महिन्याचे पिल्लं एवढे पैसे देऊन जातात. म्हणजे आणि पुन्हा त्याचा जो काळ आहे, दोन वेतातला जो काळ आहे, तर हा मेंढीचा बारा ते चौदा महिन्याचा काळ येतो आणि बकरीचा तो सोळा अठरा महिन्यापर्यंत जातो. म्हणजे एक वर्ष त्याचं दोन वेताचं धरलं जातं. तर त्याच्यातून मेंढीपासून आपल्याला बकरीपेक्षा अडचणी कमी आहे. आणि बकरी काय करते, वा तर शेंडा शेंडाच खाते कोणत्याही याचा जो चारा असतो त्याचा. पण मेंढी एक अशी आहे की ती स सगळे मिळून आपलं समेराम्याने तुमच्याकडे जे पडेल असेल ते बी खाते आणि असं कुठलंच आवड निवड नसते. त्याच्यामुळं आपण मेंढी पालनकडं वळण्याचा विचार आहे.
म्हणजे तुम्ही अगोदर याच्यावर तुमचा वैयक्तिक अनुभव घेतला की पहिला सगळ्यात पहिल्या चाऱ्यावर ती नियोजन करायला पाहिजे शेतकऱ्यांनी आणि नंतरच अ, तुम्हाला जे जनावर तुमच्या न, शेळी असो, मेंढी असो किंवा कोंबडी पालन असो, मगच ह्या धंद्याकडे वळलं.
कारण काय होतं की आपण पैसे असले की आज उद्या आज मार्केटला जाऊन लगेच बकऱ्या आणू, परंतु हा जो चारा आहे ना, आता हा याला सहा महिने अगोदर यायला लागतात. अगोदर चाऱ्याचा बेस पूर्ण झाला म्हणजे आपल्याकडं पक्क शेड पण झालं, शेड बी करून घेतला आपण आणि चाऱ्याची पूर्ण सोय करून घेतली. त्याच्यानंतर आपण आता कधी दोन महिन्यात म्हणा, चार महिन्यात किंवा लगेच उद्या परवा, जसं जसं आपल्याला जमन तसं तसं आपण खरेदी करून याच्यात करू शकतो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, अ, कुठलाही धंदा करताना गडबड करू नये शेतकऱ्यांनी. अ, सगळ्यात पहिलं की त्याची व्यवस्था कशी होईल, कारण की अ, चारा लावल्यानंतर तुम्हाला साधारणतः आता हे क कुठल्या महिन्यात लावलं तुम्ही, लागवड कधी केली?
याच्यात अगोदर हार्बर होता आपलं, हार्बर एक कापाशी होती, कापाशी कापून घेतली, नंतर हार्बर लावलं आणि हरभऱ्याच्या नंतर हरभर काढल्यानंतर आपण याच्यात सुबाबळ लावली.
अच्छा.
परंतु ह्या सुबाबळीला उन्हाळ्यात थोडं कमी पाणी पडलं होतं, नाही तर ही चारच महिन्यात खायला आली असती, म्हणून ती दोन महिने लेट झाली.
हं, हं, हं.
आता सहा महिन्यात ती बऱ्यापैकी चालू झाली आता खायला. आणि याच्यात काय होतं की हा जो चारा आहे तर याच्यात आता भरपूर प्रमाणात हिरवा असल्यामुळे याला खूप आवडीने खातात. आणि याची जी कटिंग करतो आपण, तर आता याच्यात जे हे जे खोड आहे आता हे, तर हे खालचे आपण मारले म्हणजे आता जो वरचा इथं फुटवा येईल आपलं इथून वरचंच घ्यायचं आहे. आता आता खालचं जर आलं याच्यात तर आपण ते खाली कट करणार आहे.
हं, हं.
इथून वर आपण can canopy याची डेव्हलप केली की आपण एक ठिकाणी खुर्ची टाकून बसायचं आणि त्याच्या खाली कोंबडे आपले कुठून मुंगूस आला का कुठून काय आलं हे याच्यातून सगळं दिसणार आहे. आणि याच्यावर असं छत झाल्यामुळं याच्यावर वरून येणारी घार किंवा अजून काय जे पक्षी जे कोंबड्याला त्रास देतात तर ते याच्यात कोंबड्या लप लपण्यासाठी एक हे चांगलं पर्याय आहे आपल्याकडं.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीपूरक जे उद्योग असतात त्याच्यात तुम्ही पहिला अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही आता त्यांचे शब्द बघू शकता की की तुमचं घार पक्षी म्हणतात ते आणि खालून मुंगूस वगैरे जे कोंबड्यांना यांना घातक प्राणी असतात, हे तुम्हाला दिसण्यासाठी त्यांनी प्लॅनिंग केला आहे. ते बी एका जागेवर बसून दिसेल असा त्यांनी प्लॅनिंग केला आहे. तर वैद्यसाहेब, आपलं आपला भाग हा मराठवाड्यातला आहे आणि दुष्काळ भाग आहे, तर मग पाऊस कमी होतो आहे दिवसेंदिवस, तर याच्यासाठी कसं नियोजन राहील तुमचं चाऱ्याचं? आता तुम्ही लावलं तर खरं आहे, तर याला उन्हाळ्यात पाणी वगैरे कसं राहील?
आपण मी बरेच व्हिडिओ पाहिले यूट्यूबवर, तर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे चारे सांगितले गेले. तर त्याच्यात आपल्याला जो कमी पाण्यात येणारा म्हणजे ही सुबाबळे लावते वेळेस जर दोन फुटाचा रोप किंवा एक फुटाचं रोप जर लावलं पावसाळ्याच्या तोंडाला आणि एक लिटर जर याला पाणी टाकलं, तिथून पुढं पावसावरच येणारं पीक हे, म्हणजे याला कुठलीही नंतर तुम्ही भविष्यात पाणी देऊ नका. उन्हाळ्यात याला कुठलेच पाण्याची गरज नाही, कारण यांच्या मूळ याच्या मुळं आहे का खूप खोल जाणार आहे आणि हे कोरडवाहू असल्यामुळं आणि सगळ्यात सोपं हिरवंगार असतं उन्हाळ्यात, त्याच्यामुळं आपण याची निवड केलेली आहे. त्याच्यामुळे याला उन्हाळ्यात पाण्याची अजिबात गरज नाही सुबाबळीला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमचा भाग जर दुष्काळी असेल आणि आपल्याला जर कोंबडी पालन किंवा बकरी पालन किंवा मेंढी पालन जर करायचं असेल आणि आपण जर विचार करीत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.